श्री हरि जगत पिता दूर करी तो व्यक सत्यनारायण जी कथा सत्यनारायण जी कथा मुल्क मुख राजा होता महाथोर तयाची पत्नी होती सुंदर नदी किनारी एकदा त्यांनी घातली दोघांनी आली एक नौका त्याच मार्गानी नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी होती व्यापारी साधू बाण्याची रीत पाहण्यास आला पूजनाची उल्कामुख त्यास बोले ऐकावे व्रत नारायणा अचरावे फळ मागावे चरणी श्री हरी गावे, घरासी आला वाणी परतून तयाची पत्नी होती शिलवान नव्हते काही संतान केला म्हणून नवसवान्यान पती पत्नीला झाली जाण कन्या ही झाली त्यास स्वरूपवान કલાવતી કન્ને નાઠે વિલે આવડીસે तिने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण बोल पत्नी से ऐसे आए ऐकून दिले उत्तर साधु वाण्यान लग्न कल्येचे होता मानान करीन पूजा मोठ्या थाटान कांचन नगरी धाडीला वर एक वैश्य पुत्र ठरविला केले हो कन्यादान बापान विवाह पार पडला गेला विसरून म्हणून झाले भगवान सह आला तो वाणी करण्या धंदा आपला मानानी नगर ते होते चंद्रकेतू केतूचे इथेच ग्रह फिरले दोघांचे चंद्र च्या माहाला चोराने द्रे नेले चोरून राजदूताने पाहिली चोरी आला तो चोरवाण्याच्या दारी चोरीचे दौवे तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून साधू वाण्यावरी आला आळ केले दोघासी घासी कैद तात्काळ गेले लागल्या मागू दोघी भिक्षा पूजा केल्याची शिक्षा होते ब्राह्मणा घरी पूजन आली कलावती ते पाहून घरी सांगून तिने मातेला घातली पूजा त्याच वेळेला चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती दृष्टांत दोघे निर्दोष असती व्यापारी सोडून घ्यावे त्यांना सत्वरी सुटता कैदे तून तो वाणी निघे भरून नौका जव्यानी जाहली इच्छा तोच देवाची परीक्षा घेण्या